मी फोन खरं वडिलांनाच लावेल. आज ते खऱ्या अर्थानं असायला पाहिजे होते आणि आज.
नमस्कार, मी NIVEDAK AKSHAY MORE. Paper विक्रेता ते आमदार, एका बाजूला पाहिलं गेलं तर आपल्या कार्यकर्तृत्वाच्या बळावरती शून्यातून ज्यांनी विश्व निर्माण केलं, विजयाचे शिलेदार किंवा विजयाचे हिस्सेदार अनेक असतात, पण आज पिंपरी चिंचवड शहरातील प्रत्येक माणसाला स्वतः आमदार झाल्यासारखं वाटतंय. यामागचं नाव सर्वसामान्यांचं असामान्य व्यक्तिमत्व अमितदादा गोरखे आज माझ्यासोबत आहेत. दादा, मनापासून प्रथमतः अभिनंदन. पण समजा जर इतिहासातून एक व्यक्ती या क्षणासाठी बोलवायची असेल किंवा ती व्यक्ती आज असायला हवी होती, असं कोण वाटतं?
अर्थात वडील. त्यांनी भरपूर कष्ट घेतले आणि अगदी ग्रीव्स कंपनीमध्ये वॉचमनपासून त्यांनी काम केलं. मुंढव्यामध्ये माझा जन्म झाला त्यावेळेस ते आले, तिथेही भरपूर कष्ट घेतले आणि ते वडील जरी असले तरी त्यांच्यामध्ये एक बालपण कायम लपलेलं. ज्यांना जे जे ओळखतात वडिलांना, म्हणजे माझी छोटी बातमी त्यावेळेस आली तर ते 100 लोकांना, 1000 लोकांना दाखवायचे की अमितची बातमी आली. आणि आत्ता आमदार झालोय त्यांना म्हणजे ते खूपच जास्त आनंदी असल्यामुळे ते असायला पाहिजे.
या दिवशी जेव्हा डिक्लेअर झालं, आई रडत होत्या, म्हणजे इव्हन अमित गोरख्यांना पहिल्यांदा रडताना पाहिलं, डोळ्यातली आसू पाहिली, तो अमित गोरखे आणि आमदार झालेला अमित गोरखे पाहिला.
एकतर आमच्या परिवारात कोणी राजकारणात नाही. आई मागच्या वेळेस आमच्या सगळ्या प्रयत्नातून निवडून आले आणि अख्ख्या कुटुंबात आमच्या इतिहासामध्ये कोणीही घरात नाही, त्यामुळं आमदार होणं आणि तेही विधान परिषदेवर डायरेक्टली हे आमच्यासाठी सगळ्यांसाठी सुखावं होतं, कारण ही खूप मोठी घटना आहे. त्यामुळे सगळ्यांच्या डोळ्यात ते आनंद अश्रू होते. आणि चार पाच दिवस मला असं वाटत होतं की मी खरंच आमदार झालोय का, झेपत नव्हतं. पण आता मी नॉर्मल आहे आणि आता जो लोकांचा फ्लो आणि लोक ज्या पद्धतीने येतात, कामं सांगतात आणि मला आनंद आहे की माझ्याकडे जास्तीत जास्त स्लममधली गरीब कुटुंब येतात आणि त्यांना मी मदत करतोय आणि पूर्वीपेक्षा जास्त मदत होतीये, कारण आता एका फोनवर सगळीच कामं फास्ट होत आहेत, त्यामुळे आनंद आहे.
अगदी शेवटचे दोन प्रश्न. पिंपरी चिंचवड वासियांना आता अमित गोरखे यांच्या माध्यमातून शहरासाठी काय काय पाहायला मिळणार आहे?
एकतर पिंपरी चिंचवडमध्ये खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचे आमचा आमदार असतील त्यांनी सगळ्यांनी चांगलं काम केलं आहे. पण मला असं वाटतं की माझं क्षेत्र पर्यावरणावर मला जास्त काम करायला आवडेल. नदी सुधार प्रकल्प असतील, त्याचबरोबर आपल्याकडे स्लम्स जास्त आहेत. स्लम्समध्ये ड्रॉपआउट स्टुडंटची संख्या प्रचंड प्रमाणात, ज्याच्यावर कोणी आजपर्यंत लक्ष दिलं नाही. मुलं 8वी 9वी 10वीला शाळा सोडतात, पुढे रिक्षा चालक होतात आणि अर्धे निम्मे गुन्हेगार होतात. ह्याच्यावर मला काम करायला आवडेल.
ज्या प्रशासकीय डेव्हलपमेंट आहे ते महानगरपालिका आणि इतर मंडळी करतीलच, पण माणूस, विद्यार्थी याची बौद्धिक वाढ, बौद्धिक भूक भागवण्याचं काम खऱ्या अर्थाने मी करेल. खास करून MPSC, UPSC centre असेल, बार्टी असेल, अशा संस्था दलित, वंचित आणि स्लममधल्या मुलांसाठी आणायला मला आवडेल.
अगदी शेवटचा सेगमेंट हा फार फिल्मी वाटू शकतो किंवा अनेक मुलाखतीमध्ये सुद्धा आपण पाहिलंय. आपण समजू हा मॅजिक फोन आहे आणि आज तो तुम्हाला कोणाला तरी लावायचा आहे, त्यांच्याशी संवाद साधायचा आहे.
मी फोन खरं मी वडिलांनाच लावेल. आज ते खऱ्या अर्थानं असायला पाहिजे होते आणि आज.